हिंदवी स्वराज्य न्यूज जनतेसाठी एक पाऊल पुढे महागड्या मोटरसायकल चोरी करणारे चोरटे स्थानिक गुन्हे शाखेच्या जाळ्यात चोरीच्या वीस मोटरसायकल एकूण चौदा लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत नाशिक ग्रामीण पोलिसांची कामगिरी नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील मोटरसायकल चोरीच्या वाढत्या गुन्ह्यांना प्रतिबंध होण्यासाठी पोलीस अधीक्षक विक्रम व पोलीस अधीक्षक आदित्य यांनी आढावा घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिलेले होते त्या स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकानं जिल्ह्यातील अतिदुर्गम भागामध्ये मोटरसायकल चोरी करणाऱ्या आरोपींना ताब्यात घेऊन कारवाई केलेली आहे दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी घोटी पोलीस ठाणे हद्दीतील अंबुचीवाडी परिसरातून दोन मोटरसायकल चोरी गेल्याबाबत घोटी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे चार ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे एकोणऐंशी गुन्हा दाखल करण्यात आला होता सदर गुन्ह्याच्या समांतर तपासात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथघातील पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश कासा यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वाळूंज एमआयडीसी परिसरातून आरोपी नामे एक पृथ्वीराज फुलेश्वर जंगम वय वर्ष एकोणावीस राहणार कोटी तालुका इगतपुरी यास ताब्यात घेऊन वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून सदर आरोपीनं त्याच्या साथीदारांसह वरील गुन्हा कबूल केल्याची कबुली दिली असून त्याच्या कब्जातून चोरीच्या एक्सेस मोपेड व टीव्हीएस स्पोर्ट या मोटरसायकल हस्तगत करण्यात आला सदर आरोपीस विश्वासात घेऊन अधिक चौकशी केली असता त्यानं त्याच्या साथीदारांसह आणखी मोटरसायकल चोरी केल्याचं उघडकीस केलं आहे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू यांच्या अधिकारी यांनी सदर तपासात आरोपी राजेश दगडू वय वर्ष राहणार फुलवडे तालुका आंबेगाव जिल्हा पुणे सध्या वाळूं एमआयडीसी जिल्हा पुणे यांस रात्रभर पाळत ठेवून सीताफिना ताब्यात घेतला आहे यातील ताब्यात घेतलेले दोन्ही आरोपी पृथ्वीराज जंगम राजेश मोरे यांना त्यांच्या आणखी दोन साथीदार विधी संघर्षित यांच्या नाशिक जिल्ह्यातील घोटी इगतपुरी वाडीवरे सिन्नर तसेच ठाणे जिल्ह्यातील शहापूर खडकपाडा आणि पुणे जिल्ह्यातील आंबेठाण म्हाळूंज एम आय डी सी आळे मंचर या ठिकाणांवरून महागड्या मोटरसायकली चोरी केल्याचं कबुली दिली आहे सदर आरोपींनी कबुली दिल्यावरून मोटरसायकल चोरीचे नऊ गुन्हे उघडकीस आणण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास यश आले असून जप्त केलेल्या वीस मोटरसायकल एकूण किंमत चौदा लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे सदर आरोपींना घोटी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे चार ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे सत्तरच्या गुन्ह्यात अटक करण्यात आली असून नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं आंतर जिल्ह्यामध्ये मोटरसायकल चोरी करणाऱ्या आरोपींचे रॅकेट उघडकीस कारवाई केली असून सदर आरोपींकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे प्रतिनिधी रोहन शेजवाल सह मयूरी गोलक हिंदवी स्वराज्य न्यूज इगतपुरी